कर्जत नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षपदी भाजपचे अशोक ओसवाल तर शिवसेनेचे संकेत भासे आणि मनसेचे धनंजय दुर्गे यांची स्वीकृत नगरसेवकपदी वर्णी. कर्जत नगर परिषदेच्या उपनगराध्यक्षपदी भाजपचे अशोक ओसवाल तर महायुतीकडून शिवसेनेचे संकेत भासे आणि राष्ट्रवादी आणि मनसेच्या आघाडीकडून धनंजय दुर्गे यांना स्वीकृत सदस्यपदी संधी देण्यात आली आहे. अशोक ओसवाल यांनी उपनगराध्यक्षपदासाठी नगर परिषदेचे मुख्याधिकारी रामदास कोकरे यांच्याकडे अर्ज सादर केला. मात्र या पदासाठी एकच अर्ज सादर झाल्याने अशोक ओसवाल यांची उपनगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली आहे. याप्रसंगी नगराध्यक्ष सुवर्णा जोशी यांनी नवनिर्वाचित उपनगराध्यक्षांचे आणि स्वीकृत सदस्यांचे स्वागत केले. तसेच या सर्वांना बरोबर घेऊन कर्जतच्या विकासासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे सूतोवाच केले. याप्रसंगी भाजपचे जिल्हा उपाध्यक्ष वसंत भोईर, भाजपचे तालुका अध्यक्ष पंढरीनाथ राऊत, मनसे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील तसेच महायुती आणि आघाडीचे सर्व 18 नगरसेवक याप्रसंगी उपस्थित होते.
प्रथम मी भारतीय जनता पार्टी शिवसेना RPI युतीच्या माध्यमातून उपनगराध्यक्षपदी माझी निवड झालेली आहे. तुम्ही जो प्रश्न विचारला आहे तर भारतीय जनता पार्टीला प्रथमच ह्या कर्जत नगरीमध्ये नगराध्यक्षपदाचा मान मिळालेला आहे. तो आमचे सर्व जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय रवींद्रजी चव्हाण, जिल्हाध्यक्ष आमचे आमदार प्रशांतजी ठाकूर, तसेच आमचे कर्जतचे सर्व पदाधिकारी, तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, जिल्ह्याचे पदाधिकारी वसंतराव भोईर, तसंच दीपकजी बहिरे, रमेशजी मुंडे, तसेच कर्जत शहरातले माझे सर्व मित्रपरिवार, त्यांनी त्या वेळेला मला 8 बहुमत उमेदवारी दिली. तर माझ्या सर्व मित्रपरिवार कर्जत शहरातला जेवढा सर्व पूर्णपणे माझ्या पाठीशी होता व माझा विजय हा 229 मतांनी त्यावेळेला झाला. आणि नगर परिषदमध्ये पुढची वाटचाल ही माझी भारतीय जनता पार्टीच्या विचारसरणीने ज्याप्रमाणे मी गेली 5 वर्षे मागील काम केलं त्याच पद्धतीने मी यापुढे काम करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करणार आहे.
नमस्कार सगळ्यांना. आज माझी स्वीकृत नगरसेवकपदी निवड झाली, त्याबद्दल मी सर्व आमच्या शिवसेनेच्या सर्व नगरसेवकांचे मी मनापासून आभार मानेल. तसेच सुवर्णताई, तुम्ही सगळ्यांच्या पाठिंब्याने माझी आज इथे स्वीकृत नगरसेवक म्हणून निवड झाली, त्यामुळे मी खरंच सगळ्यांचे मनापासून धन्यवाद मानेल. आणि नगरसेवक होत असताना जे नगरसेवकाचे कर्तव्य आहेत, नगरसेवक हा नगरचा सेवक असतो, हा लोकांचा सेवक असतो, त्यामुळे लोकांची सेवा करणे हे आमचं कर्तव्य आहे. आणि ते ज्या मला जो कालावधी दिला आहे त्या कालावधीमध्ये मी लोकांची नक्कीच तिथे जेवढी मला सेवा करता येईल तेवढी मी सेवा करण्याचा नक्कीच तिथे प्रयत्न करेल. जसे मी मागच्या उमेदवारी अर्ज भरताना मागच्या निवडणुकीमध्ये, आता जे गेली त्या निवडणुकीमध्ये, त्यावेळेस पण मी सांगितलं होतं का गोरगरिबांसाठी किंवा जे सर्वसामान्य लोक आहेत त्यांच्यासाठी मला जेवढं करण्याचा प्रयत्न करता येईल तेवढं मी नक्कीच या नगरसेवकाच्या माध्यमातून मी तिथे करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. धन्यवाद.
आजचा दिवस खूप चांगला आहे.
सर्वप्रथम जागतिक मराठी भाषा दिनाच्या निमित्ताने आज सर्वत्र महाराष्ट्रामध्ये मराठी भाषा दिन साजरा होतो आहे आणि त्याच मराठी संस्कृती जोपासणारा महाराष्ट्र निर्माण सेना पक्ष आणि आज कर्जत नगर परिषदेमध्ये मनसेचा एक नगरसेवक जातो आहे एक कर्जतकरांच्या हिताकरता. मी सर्वप्रथम आमदार सुरेश भाऊ लाड, शरद भाऊ लाड यांचे मनापासून आभार व्यक्त करतो की कर्जत नगर परिषदेमध्ये आम्ही जो दिलदारपणे जाहीर पाठिंबा दिलेला, त्यांनी देखील कुठच्याही इतरांप्रमाणे संकुचित वृत्ती न ठेवता दिलदारपणे आम्हाला महाराष्ट्र निर्माण सेनेला हे स्वीकृत नगरसेवक पद बहाल केलं. मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करून या कर्जतकरांकरता जे जे चांगलं शक्य असेल ते ते एक प्रभावी विरोधक म्हणून आमच्या जे राष्ट्रवादीचे जे सहकारी असतील त्यांच्यासोबत महाराष्ट्र निर्माण सेनेची तेवढीच चांगली भूमिका असेल आणि जितकं चांगलं करता येईल, सकारात्मक करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करू, एवढंच माझं नक्की सांगतो.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.